Garjana news.
दिनांक 5 जानेवारी 2024 महाराष्ट्र पोलीस स्थापना दिनानिमित्त महाराष्ट्र पोलीस विभागाच्या वतीने रेझिंग डे साजरा केला जात आहे. यानिमित्त दिनांक 2 ते 8 जानेवारीपर्यंत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. याच निमित्ताने मालेगाव शहरातील कॅम्प पोलीस ठाण्याच्या आवारात नेत्र तपासणी व रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरात शहरातील नागरिकांना मोफत नेत्र तपासणी व औषधोपचार करण्यात येणार आहे. तसेच रक्तदान करणाऱ्या नागरिकांना प्रोत्साहनपर बक्षिसे देण्यात येत आहे. शिबिराचे उद्घाटन मालेगावचे अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पोलीस उपाधीक्षक सूरज गुंजाळ, कॅम्प पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी राजेंद्र भोसले, छावणी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी रघुनाथ शेगर, पोलीस उपनिरीक्षक अभय ढाकणे यांच्यासह सर्व पोलीस कर्मचारी व नागरिकांनी शिबिरात रक्तदान केले. पोलीस अधीक्षक अनिकेत भारती म्हणाले, पोलीस हे समाजसेवेसाठी असतात. समाजातील सर्व घटकांसाठी पोलिसांनी नेहमीच काम केले पाहिजे. या शिबिराद्वारे नागरिकांना मोफत नेत्र तपासणी व रक्तदान करण्याची संधी मिळेल. याशिवाय रक्तदान करणाऱ्या नागरिकांना प्रोत्साहनपर बक्षिसे देण्यात येतील. या शिबिराचे आयोजन मालेगाव कॅम्प व छावणी पोलीस ठाण्याच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. या शिबिरात मालेगाव ब्लड बँक व रोटरी I हॉस्पिटलचे अधिकारी व कर्मचारी परिश्रम घेत आहेत. या शिबिराला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला आहे. शिबिरात आतापर्यंत अनेक नागरिकांनी नेत्र तपासणी व रक्तदान केले आहे. शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यासाठी मालेगाव कॅम्प छावणी पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचाऱ्यांचे कौतुक केले जात आहे. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
पोलीस स्थापना दिनानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रात दिनांक 2/1 ते 8/1 पर्यंत पोलीस रेझिंग डे साजरा केला जातो. त्या पोलीस रेझिंग डेमध्ये विविध प्रकारचे प्रोग्राम घेतले जातात. त्यापैकी एक आज आपण कोतवाली आपलं कॅम्प आणि छावणी पोलिसांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर व नेत्र तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याची सुरुवात आज पोलीस स्टेशनला करण्यात आलेली आहे.